नंदुरबार जिल्ह्यामधल्या प्रत्येक तालुक्याला खासदार साहेब आहेत, प्रभारी जिल्हाध्यक्ष नाईक साहेब आहेत, पाडवी साहेब आहेत, हे सर्व भेटी देऊन आगामी जिल्हा परिषद निवडणुका, पंचायत समितीच्या निवडणुका असतील किंवा काही ग्रामपंचायतीच्या निवडणुका असतील, त्या संदर्भामध्ये आणि गेल्या लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकीनंतर पुन्हा एकदा पक्षामध्ये नवीन चैतन्य निर्माण करण्यासाठी म्हणून कार्यकर्त्यांना एक प्रकारे ऊर्जा देण्यासाठी म्हणून सर्वदूर कार्यक्रमांचं आयोजन करणार आहे. पहिली सुरुवात आपल्याकडून होत आहे. याचा अर्थ असा नाही की जिल्ह्यामधल्या इतर तालुक्यांमध्ये काही कामाला सुरुवात झाली नाही. मध्ये आमचे काही मित्र, पत्रकार मित्र मला विचारत होते की सगळ्या पक्षांच्या बैठका चालू आहेत, मेळावे चालू आहेत, काँग्रेस पक्षाचं काय? म्हणजे त्यांना म्हटले की काँग्रेस पक्ष हा काही नवीन पक्ष नाही, एक सक्षम विचारधारा असलेला असा हा पक्ष आहे, परंपरा असलेला पक्ष आहे. आणि हा पक्ष आणि या पक्षाचे कार्यकर्ते आणि नेते हे सतत कार्यरत असतात. कार्यक्रमांच्या माध्यमातून नसेल, पण तुमच्या माहितीसाठी सांगतो की आज आपण मेळावा घेतला समजा नवापूरचा, तर या मेळाव्यापुरतंच आज मार्गदर्शन करण्यासाठी नवापूरचे विधानसभेचे आमदार इथं उपस्थित आहे आणि हा कार्यक्रम हा इथून सुरुवात होईल असं झालेलं नाही. तर ते त्यांच्या पद्धतीने या तालुक्यामधल्या, विधानसभा क्षेत्रामधल्या प्रत्येक गटाची, गणाची सगळी चाचपणी, अभ्यास त्यांचा सुरू असतो आणि त्या दृष्टिकोनातून ते कार्यकर्त्यांना भेटतात. पाडवी साहेबांनी धडगाव आणि अक्कलकुवा दोन तालुके तर पार ग्रामपंचायतीपर्यंत जाऊन पिंजून काढलेले आहे. सांगायचा अर्थ असा की कार्यक्रम होत नाही म्हणून एखादा पक्ष कुठंतरी शांत बसला आहे का, बाजूला गेलेला आहे का, त्यांचे नेते काही काम करत नाही का, असा होत नाही. पार गल्लीपासून दिल्लीपर्यंतच्या सगळ्या कार्यालयांमध्ये काम करण्याचं काम सुरू आहे. आजच्या ह्या बैठकीच्या निमित्ताने फार काही प्रास्ताविक न करता मी एकच सांगेन, आपल्या ह्या नेत्यांनी आम्ही एकत्र बसलो त्या दिवशी काही गोष्टी स्पष्ट केलेल्या आहेत की आपण कोणत्याही परिस्थितीमध्ये काँग्रेस पक्ष हा राष्ट्रीय